नाही. नक्की उपोषण करू.
हा, नक्की उपोषण पूर्ण शहरातल्या महिला करतील.
तुम्ही कर म्हणसाल तेव्हा तयारी.
काम सुरू व्हावं परत उद्यापासून.
त्याची काही गरज नाहीये, आता होईल काम. ठीक आहे.
नक्की व्हायला पाहिजे. Thank you sir.
तुमच्या शब्दाला मान झाला तर
तुम्ही करा.
प्रसन्न
हा.
करा तुम्ही, करा. माघारी जाऊ.
आपण लगेच कळवतो.
एस टी स्टँडपासून सर.
कळवतो आम्ही लगेच कळवतो.
सरांना एकदा पाय प्रदक्षिणा करायचं.
सायकल.
निवेदन आहे.
रस्त्यासाठीचं निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
हां.
रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे त्याच्यामुळे शहरातल्या महिला, ज्येष्ठ नागरिक, मुलं या सगळ्यांना रस्त्यावरून चालणं मुश्किल आहे. वाहन जरी असलं तरी आपण चालू शकत नाही. आणि या रस्त्यासाठी शहराचा विकास म्हणजे काय, तर शहरातली रस्ते ही आधी चांगली असायला हवे. त्यासाठी आपण केव्हाही कधी सुरक्षितपणे जाऊ शकू ना. आणि ती जर रस्ते व्यवस्थित नाही तर कसे जाणार आपण? त्यासाठी शहराची कामं, शहरातल्या रस्त्याची कामं ही अगदी जलद गतीने व्हायला पाहिजेत आणि रस्त्याचा विकास व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही निवेदन द्यायला कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत.
काय मागणी त्या निवेदनामध्ये नेमकी मागणी काय केली तुम्ही?
शहरातली जे नागरिक आहेत, जी दुरावस्था झालेली आहे, शहराचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, ते जनजीवन सुयोग्य परत चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आम्ही ही मागणी केलेली आहे. बाकी काही मागणी
तुम्ही आता कलेक्टर साहेबांना बोलताना म्हणाला की संध्याकाळी नाही नाही
आता होत नाहीये, आता होत नाहीये. पुढचं पुढचं जी तुमचं काय इशारा वगैरे दिला का त्याला?
नाही, आम्ही सांगितलं तर रस्त्याचं काम चालू होणार नाही तर आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊ. सगळ्या सर्वसामान्य महिला आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे.
कलेक्टर साहेबांना आता तुम्ही मला टीव्हीवर काहीतरी बघितलं, काय नेमकं बघितलं टीव्हीवर?
हो ना, टीव्हीवर हे रस्त्याचं जे काम चालू होतं ते काम बंद, निधी आलेला ते बंद केलं, माघारी गेला ना, त्यामुळे हे रस्त्याचं काम चालू पण झालं आणि पुन्हा बंद करण्यात आलं, स्टे आणला, त्यामुळे हे बंद झालेलं आहे ना. आता ते काम पूर्ववत व्हावं परत, त्यासाठी आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलो.
दुसरं कोण?
मी एक नाम सामान्य नागरिक आहे. काल आपण पाहिलं, न्यूजलाही पाहिलं, पेपरलाही पाहतो की आतापर्यंत रस्ते होणार होते आणि ती व्हायला नाही पाहिजे. दुरावस्था खूप झालेली शहराची आपली, वार्डात तिथं विचारू नका तुम्ही, असे खड्डे झाले ते पाऊस, आणि हे व्हायला नाही पाहिजे. ही स्थगिती आणलेली हे हे व्हायला पाहिजे. आणि हा आदेश आम्ही घेऊन आलेलो होतो कलेक्टर ऑफिसमध्ये आणि ह्याच्यासाठी हे काम चांगलं होणं गरजेचं आहे. मला एवढंच म्हणणं आहे, रस्त्याचे कामं होणं गरजेचंच आहे.
मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही.
जसे रस्ते खराब आहेत ना त्या पद्धतीने बोला.
सांगते मी सांगते, तुम्ही ऐका.
हा.
स्टँड पासून जावा, एक तर रस्ता चांगला आहे का? लेकरं जर बाहेर गेले तर घरला येणे सुद्धा शक्य नाही. हा, ज्यानं कमवून आणलंय त्याला माघारी लावायचा अधिकार नाही, तेवढा आम्हाला वापस द्यावा.
म्हणजे कोण कमवून आणला आणि कोण माघारी लावलं?
कोण कमवून आणलंय तुम्हाला बी सगळ्यांना माहित आहे, कमवून आणलंय हे तुम्हाला बी माहित आहे, माघारी कोण लावताय तोही बी तुम्हाला माहित आहे, ते बी माहित आहे. पण आम्ही राणा दादाने आणलंय आणि टी व्हीवर बघितलं, आलं म्हणलो की आम्ही उड्या मारल्या, नाच लावलंय म्हणलं, आणि गेलं म्हणलं की पांघरून घेतलं दुपटं की झोपलं.
कोणी वापस लावले?
कुणी लावलं त्याचं नाव नाही, कुणाचंच नाव नाही.
तुम्हाला काय त्रास होतोय रोडचा?
बघा की तुम्ही येऊन सांजा रोडला चला, मी दूध डेअरी चालवते, दुधाच्या गाड्या पालत्या होत्या, माणसं मरते, शंभर बाऱ्या मी त्याला उचलीते, दूध पाजविते, पाणी पाजविते, तरी तुम्ही बघायला येत ना.
काय मागणी आहे तुमची?
काय नाही, रस्ते करा, चांगलं राहावा, चांगलं करा, आम्हाला ही आलेलं महागारी लावू नका. एवढा आणण्यासाठी किती प्रयत्न केला असेल करणारानं, त्याला बी मान द्या. हे असं माझं मागणं आहे, माझं काही सुद्धा मागणं नाही. नाही केलं तुम्ही, नाही कोणी आला तर मी कलेक्टर साहेबाच्या घरीच बसून राहणार.
काय करणार तुम्ही?
कलेक्टर साहेबाच्या घरी बसून राहणार.
रस्ते दुरुस्त होतो
नाही, तेवढे नाही, भाकर दिल्यावर कुठे बसतो आम्ही ज्येष्ठ नागरिक. धन्यवाद.
मी कविता धनराज गुले. आम्ही सगळ्या म्हणजे धाराशिव इथल्या गृहिणी आहेत आणि आम्ही सगळ्या महिला कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो की जी आपल्या शहरासाठी एकशे चाळीस कोटी मन मंजूर झाले होते आणि एकशे सव्वीस किलोमीटर जी म्हणजे किलोमीटरचा रस्ता आणि नाल्या मंजूर झाल्या होत्या, त्याच्यावर जे स्टे आला आहे ते उठवावा आणि लवकरात लवकर काम चालू करावं.
ओके, बस.
आणि जर यांनी नाही चालू केलं तर आम्ही आम्ही सगळ्या महिला, मीच म्हणून नाही, आम्ही अख्ख्या धाराशिव शहरातल्या महिला सगळ्या उपोषणाला बसू.
ठीक.
पांडुरंग लाटे, मी उमरेपठावर राहते. तिथे मी चाळीस वर्ष झालं राहते, पण अजून नाले आणि रस्ते नाही, तर तेवढी करावी हीच माझी एक विनंती आहे कळकळी.
काय निवेदन दिलं
आज? ते रस्ते म्हणजे रस्ते पूर्ण शहरातले करावेत यासाठी निवेदन द्यायला आम्ही कलेक्टर ऑफिसला आलो.